नमस्कार. नगरवर दुरुस्त केले जात नव्हते, पोल वाकले गंजले तरी ते उभा केले जात नव्हते, रस्त्याच्या मधले काढून टाका म्हणलं तर काढून टाकले जात नव्हते. अशा अनेक त्रुटी त्यांच्याकडून होत्या. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा आणि जिव्हाळ्याचा प्रश्न हा होता, शहराला पाणी पुरवठा करणारी जी चांदणी जलशुद्धीकरण केंद्र येथे नगर परिषदेने एक्सप्रेस फीडरची मागणी करून सुद्धा नगर परिषदेला फसवून लिंक लाईन दिली होती व त्यामुळे वारंवार पाणी पुरवठ्यामध्ये व्यत्यय निर्माण होत होता. ही जी बाब आहे ती नगरपालिकेचे तत्कालीन विद्युत निरीक्षक अविनाश शिंदे, जे आता नगर अभियंता म्हणून कामाला आहेत साताऱ्याला, इथून बदली झालेली आहे, त्यांनी माननीय आमदार दिलीप साहेब सोपल यांच्या तसेच नगराध्यक्ष योगेश सोपल साहेब आणि त्यावेळी गटनेते नागेश अक्कलकोटे होते, त्यांच्या निदर्शनाला ही बाब आणली. त्यावर आमदार सोपल साहेबांनी एक भूमिका घेतली आणि ती महत्वाची होती. त्यांची भूमिका, बाबा ग्राहक न्यायालयामध्ये आपल्याला जाता येईल का, अशी त्यांनी विचारणा केली. त्यावर ठरलं की आपण इथं ग्राहक न्यायालयामध्ये दाद मागायची. त्याप्रमाणे मग त्यांनी आमदार साहेबांनी, सोपल साहेबांनी गटनेते अक्कलकोटे यांना असा एक ठराव नगरपालिकेमध्ये मांडा अशी सूचना केली, कारण त्यावेळी सत्ताधारी पक्ष आपलाच होता. त्यांनी ठराव घेण्याच्या सूचना केल्यानंतर 16/7/2009 तारीख महत्वाची आहे, पांडुरंग गोंदिल म्हणून एक मेंबर होते, त्यांनी सभागृहामध्ये सूचना मांडली आणि दत्तात्रय शिंदे मेंबरनी त्याला अनुमोदन दिलं. आणि त्यावेळी असं ठरलं, ठराव क्रमांक 75/2009 प्रमाणे एडवोकेट शिवाजी क्षीरसागर म्हणजे मी स्वतः आणि माझे असिस्टंट UD Phartade madam यांनी नगर परिषदेच्या वतीने वीज वितरण कंपनी विरोधात कायदेशीर लढाई करावी. त्याप्रमाणे आम्ही ती केली आणि ती आम्ही जिंकली. तर ती लढाई काय होती, तर लिंक लाईन म्हणजे काय असतं, इंडस्ट्रीयल फीडरवर जुनी लाईन वापरून जोडून देण्यात आली. आम्हाला पैसे भरले होते एक्सप्रेस फीडरसाठी आणि त्यांनी काम काय केलं, एक जुनी लाईन वापरून फक्त आपल्याला कनेक्शन दिलं. आता त्यानं काय होत होतं, औद्योगिक वसाहत जी आहे त्यामधील प्रत्येक बुधवारी कामाकरता लाईन बंद केली जात होती. वास्तविक एक्सप्रेस फीडर हा सब स्टेशन पासून चांदणी जलशुद्धीकरण केंद्रापर्यंत येणे अपेक्षित होते. बार्शी येथील जनतेला भरपूर प्रेशरने पाणी पुरवठा होण्यासाठी एक्सप्रेस फीडर बसवायचा होता आणि त्याची आवश्यकता होती. चांदणी जलशुद्धीकरण केंद्रासाठी स्वतंत्र फीडर जोडण्याकरिता रक्कम पहा 10 5/2007 रोजी नगर परिषदेने 8,63,300 रुपये महावितरण कंपनीकडे त्यांच्याच कोटेशन प्रमाणे भरलेले होते. मग कोटेशनमध्ये त्यांनी एक्सप्रेस फीडर शब्द वापरलेला असताना एक्सप्रेस फीडर न बसवता त्यांनी काय कशावर भागवलं, एक जुनी लाईन दिली आपल्याला फक्त. तर ही रक्कम काय झाली त्याच्याबद्दल आपल्याला काही सांगितलं नाही. 2009 पर्यंत एक्सप्रेस फीडर बसवण्यात आला नाही. मग त्यासाठी नगर परिषदेने ठराव सुद्धा केला होता. महावितरणच्या कोटेशननुसार रक्कम जमा करून सुद्धा हा एक्सप्रेस फीडर का नाही बसवला, म्हणून बार्शी नगर परिषदेने या वीज वितरण कंपनीच्या विरुद्ध सोलापूर येथील ग्राहक मंचामध्ये ग्राहक तक्रार क्रमांक 376/2009 ही माझ्यामार्फत दाखल केली. मी स्वतः त्यामध्ये काम पाहिलं. त्या केसचा गुणदोषावर निकाल सोलापूरमध्ये सुद्धा पहिला निकाल अगोदर झाला होता आमचा. आता ह्याच्यात मी लिहिले 7/8/15 हा सोलापूरचा फायनल निकाल लिहिलेला आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये काय झालं होतं की पहिल्यांदा निकाल झाल्यानंतर पार्टी अपिलात गेली मुंबईच्या राज्य आयोगामध्ये. राज्य आयोगामधून हेच मॅटर रिमांड झालं की नावामध्ये दुरुस्ती करा, MSEB राहिलेलं नाही, आता महावितरण झालंय आणि विरोधी पार्टीला सुनावणीची संधी द्या, असे दोन मुद्द्यावर आलं. ते मुद्दे आम्ही पुन्हा काढले, पुन्हा आपण जिंकलो, पुन्हा गेलं, पुन्हा जिंकल्याची तारीख ही आहे 7/8/2015. पुन्हा राज्य आयोगामध्ये गेलं. राज्य आयोग मुंबई, तिथे जे न्यायाधीश असतात ते उच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतात. सोलापूर जिल्हा ग्राहक मंच यांनी महावितरण कंपनीला चांदणी जलशुद्धीकरण केंद्रावर एक्सप्रेस फीडर बसवण्याची कालावधी दिला 30 दिवसाच्या आत करा असा आपल्याला निकाल मिळवला होता आपण 2015 मध्ये. सदरील आदेशाच्या विरोधात महावितरण कंपनीने मुंबई येथे राज्य तक्रार निवारण आयोग यांच्याकडे अपील केलं. महावितरण कंपनीनं केलेल्या अपिलाची सुनावणी जस्टिस AP Bhangale यांच्यासमोर झाली आणि बघा तारीख बघा 30/8/2018 रोजी जस्टिस भंगाळे यांनी महावितरणचे बार्शी नगरपालिकेच्या विरुद्ध केलेले अपील फेटाळून लावले आणि सोलापूर जिल्हा ग्राहक मंचाचा निकाल आहे तसा कायम ठेवला आणि एक्सप्रेस फीडर बसवण्याची कारवाई करण्याचे आदेश दिनांक 30/8/18 रोजी मुंबई उच्च न्यायालयामध्ये आपल्यासारखा झाला. मग जिल्हा ग्राहक मंच आणि राज्य आयोग या दोन्ही ठिकाणी आपण केस जिंकली होती. आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, मी जिल्हा ग्राहक मंचाचा अध्यक्ष म्हणून 5 वर्ष न्यायाधीश म्हणून काम केलेलं आहे, त्यामुळे मला माहिती आहे की ग्राहक मंचाच्या निकालावर अपिलाची एकाच अपिलाची तरतूद आहे. Second appeal is not provided, दुसरा अपिलाची तरतूद नाही. करायचंच असेल तर रिव्हिजन करता येतं आणि ते दिल्लीला करावं लागतं. मग ह्या महावितरण कंपनीनं या दोन्ही फाइंडिंगच्या विरोधामध्ये दिल्ली येथे अपील केलं. मग ह्या दिल्लीमध्ये जेव्हा अपील झालं त्याचा नंबर पडला 506/2019. तिथं रिव्हिजन पिटिशन त्यांनी केलं. त्यानंतर मध्ये कोविडचा प्रसार झाला, वर्षभर तारखा चालत नव्हत्या.
एकूण 15 ते 16 तारखा दिल्लीला पडल्या. बार्शी नगर परिषदेच्या वतीने दिल्ली येथे प्रत्येक तारखेला आम्ही हजर राहिलेलो आहे. बार्शी नगर परिषदेची बाजू आम्ही मांडली. शेवटी दिनांक 22/5/2025 रोजी या महिन्यात, गेल्या महिन्यात बार्शी नगर परिषद व महावितरण कंपनी या दोन्ही बाजूंच्या वकिलांचा दीर्घकाळ युक्तिवाद ऐकून घेतल्यानंतर राष्ट्रीय आयोगाने बार्शी नगर परिषदेच्या वतीने करण्यात आलेला माझा जो युक्तिवाद आहे तो मान्य केला आणि महावितरणचे रिव्हिजन पिटिशन फेटाळून लावले आणि राज्य आयोगाचा निकाल कायम केलेला आहे. निकालाची कॉपी मी सर्वांना दिलेली आहे. ह्या प्रकरणीमध्ये बार्शी नगर परिषदेच्या वतीने जिल्हा ग्राहक तक्रार निवारण मंच सोलापूर, राज्य ग्राहक निवारण मंच मुंबई, राष्ट्रीय ग्राहक आयोग नवी दिल्ली या ठिकाणी काम पाहण्यासाठी विशेष वकील म्हणून माझी आणि माझे सहकारी UD Phartade यांची विशेष ठरावाद्वारे या नगरपालिकेने नियुक्ती केलेली होती. सध्या त्या एक्सप्रेस फीडरची किंमत 55 लाख रुपयाच्या पुढे आहे. आता तीनही ठिकाणी बार्शी नगर परिषदेचा विजय झालेला असल्याने महावितरण कंपनीला एक्सप्रेस फीडर बसवून द्यावाच लागेल. तसे झाल्यास बार्शीकर जनतेला जास्त प्रेशरने पाणी पुरवठा होऊन पाण्याची समस्या काही प्रमाणात नक्कीच कमी होईल असा मला विश्वास वाटतो. आता या महावितरण कंपनीनं आपण भरलेली जी रक्कम आहे त्यावेळी 2007 साली सुमारे 9 लाख रुपयाची रक्कम आहे, ह्याचं काय केलं याचा तपास व्हावा यासाठी मी स्वतः अँटी करप्शनकडे तक्रार करणार आहे. तसंच बार्शीच्या जनतेचा पाणी पुरवठ्याचा मूलभूत अधिकार असताना सुद्धा महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांनी गेल्या 18 वर्षापासून माझ्या बार्शीतल्या जनतेला पाण्यापासून वंचित ठेवले. त्यामुळे ही केस मानवी हक्क आयोगापुढे सुद्धा मी स्वतः मांडणार आहे आणि तिथं मला निश्चित न्याय मिळणार याची मला खात्री आहे. जबाबदार व्यक्तींच्या विरुद्ध ह्युमन राईट्स कमिशनमध्ये दाद मागणार, अँटी करप्शनमध्ये माझ्या 9 लाख रुपयाचं ह्या बार्शीतल्या जनतेचं काय केलं याच्यासाठी सुद्धा चौकशी मागणार. ही केस जी आहे मित्रांनो, ही माझ्यासाठी अत्यंत प्रतिष्ठेची होती. माननीय आमदार दिलीपरावजी सोपल साहेब यांनी या केसमध्ये पहिल्यापासूनच जातीनं लक्ष घातलं. मला येता जाता विचारणा करायचे, लग्नात सुद्धा माझ्या मुलाच्या आल्या तेव्हा आता एक्सप्रेस फीडरचं साहेब काय झालं, म्हणलं लग्न तरी होऊ द्या, पण साहेबांना पाणी म्हणलं की काय होतं तुम्हाला माहितीच आहे. बार्शीकर जनतेचा आशीर्वाद सगळ्यात महत्वाचा आहे साहेब. ह्या केसच्या निमित्तानं भगवंत जागा असल्याची आणि जनतेचा मला इतका मोठा पाठिंबा असल्याची आणि आशीर्वाद असल्याची जाणीव पदोपदी झाली.
आणि एवढंच नाही मित्रांनो, या केसच्या कामी मी कुठलाही पक्षपात न करता सर्वच पक्षाच्या नेत्यांना, मग ते राजाभाऊ राऊत असतील किंवा विश्वासभाऊ बारबोले असतील, या सर्वांना वेळोवेळी भेटलेलो आहे. कारण सर्वानुमते माझी निवड केलेली होती, यामध्ये कुणी राजकारण केलं नाही याचा मला नक्कीच आनंद वाटतो, विश्वास वाटतो सर्वांवर. या कामामध्ये हे जे यश मला मिळालेलं आहे, आपल्याला मिळालेलं आहे, त्यामध्ये माझ्या ऑफिसमध्ये माझे सहकारी आहेत, ॲडव्होकेट पवन क्षीरसागर आहे, ॲडव्होकेट अक्षय बिडबाग आहे, यांचे मला चांगलं सहकार्य लाभलं. वेळोवेळी त्यांनी काही सायटेशन्स काढून दिले. मी नगरपालिकेच्या पॅनलवर नसताना सुद्धा मला नगरपालिकेची बाजू मांडण्याची संधी सर्व राजकीय पक्षाच्या नेत्यांनी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि विशेष बाब तुम्हाला सांगायला मला आवडेल, मला 2 वेळा रिझर्वेशन रेल्वेचं मिळालं नाही, त्यामुळं मला प्लेननं जावं लागलं. योगायोगाने मला खासदार ओमराजे निंबाळकर हे त्यावेळी कुठं पक्षाचं मला काय माहिती नाही, पण माझी भेट झाली. पवनराजेंची माझी चांगली ओळख होती, त्यामुळं ओमराजेंची पण होती. दिल्लीच्या एअरपोर्टवर त्यांची भेट झाली तेव्हा मला म्हणले की इकडं कसं काय, बार्शी आणि पाणी हा शब्द ऐकल्याबरोबर त्यांनी सुद्धा म्हणले काय अडचण आली दिल्लीमध्ये तर मला अवश्य फोन करा, तुमची सगळी सोय करतो. त्यामुळे मी खास करून ओमराजे निंबाळकर खासदार साहेब यांचे सुद्धा मनापासून बार्शीकरांच्या वतीने आभार मानतो आणि त्याचप्रमाणे सर्वच राजकीय नेत्यांचे मी आभार मानतो. या केसबद्दलच काय असेल तर तो आपण मला विचारू शकता. या केसमध्ये प्रामुख्यानं आपण काय मिळवलेलं आहे तर पहिल्यांदा जेव्हा केस दाखल केली तेव्हा केवळ एक्सप्रेस फीडरसाठीच नव्हती, तर पोल बसवणे, गंजलेले पोल हे करणे, वेळेवर लाईट पुरवठा होणे, या सर्व गोष्टी मागणी केल्याबरोबर त्या काळामध्ये हे जे अविनाश शिंदे होते त्यांनी त्या काळातल्या नगराध्यक्ष योगेश सोपल आणि आमदार साहेबांच्या, अक्कलकोटेंच्या वगैरे सगळ्यांच्या मदतीनं हे जे छोटे छोटे कामं होते पण आपल्यासाठी मोठे होते, ते खूप मोठ्या प्रमाणात करून घेतले आणि ते कंप्लायन्स रिपोर्ट हे कामं केलेत म्हणून ह्या महावितरण कंपनीनं तसा रिपोर्ट कोर्टात दिला सुद्धा होता ग्राहक मंत्रालयामध्ये. मग आम्ही काय केलं की ज्या कामांची तुम्ही पूर्तता केली त्या गोष्टी आम्ही सोडून दिल्या प्रामाणिकपणे, तो ह्या पूर्तता झालेल्या आहेत. पण मुख्य पुरवठा कुठला होता? एक्सप्रेस फीडर, तो आजही बसवण्यात आलेला नाही. पण आता त्यांना ते चुकलेलं नाही, नाही बसवला तर सेक्शन 24 प्रमाणे अरेस्ट वॉरंट काढून तुरुंगात बसवणार आहे.
एक्सप्रेस फीडर किती दिवसात बसवणार असं काय सांगितलं?
30 दिवसाची मुदत त्यांना आहे. मला आता सर्टिफाईड कॉपी काढून एक्झिक्युशनची कार्यवाही करावी लागते. जसं दिवाणी कोर्टात निकाल झाल्यानंतर आपण दरखास्त दाखल करतो, ती कार्यवाही मी करणार आहे.
9 लाख तुम्ही सांगितलं, आत्ताचा सध्याचा किंमत तुम्ही 55 लाख सांगितली, त्याचा बोजा कोणावर, नागरिकांवर बसणार का त्या कंपनीवर?
हा, निश्चितपणे महावितरणची जबाबदारी आहे. त्यांनी त्यांच्या त्यांच्या अधिकाऱ्यांवर काय करायची ती कार्यवाही करावी, त्याच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाही. आम्हाला एक्सप्रेस फीडर पाहिजे, बस झालं. त्यावेळच्या किमतीप्रमाणे पैसे भरलेले आहेत आपण, आपल्याकडे कोटेशन आहे, माझ्याकडे सर्व कागदपत्र दिल्लीतल्या केसचे आहेत, सोलापूरपासून दिल्लीपर्यंत. बोला.
निकाल आता लागल्यानंतर एमएससीबीच्या अधिकाऱ्याशी तुमचं काय बोलणं झालंय का?
एक शब्द सुद्धा नाही. कदाचित त्यांचे जे दिल्लीतले वकील आहेत त्यांनी त्यांना माहिती तरी या केसची दिली का नाही, खारलेली काय माहिती नाही. आता ह्या पत्रात आपल्या माध्यमातूनच एखाद्या वेळेस त्यांना समजलं तर समजलं, अदरवाईज मी काय त्यांना बोललेलो नाही.
या 18 वर्षामध्ये ही केस लढत असताना प्रशासनाकडून जसं सहकार्य पाहिजे आपणास, ते सहकार्य आपल्याला मिळालं?
कुणाकडून?
प्रशासनाकडून.
नगरपालिकेच्या प्रचंड सहकार्य, प्रचंड. मला कधीही असं वाटलं नव्हतं की मला वाटलं आता ही केस चालवायची म्हणजे दिल्लीला 15-16 वेळा जायचं वगैरे. प्रत्येक तारखेला जवळपास 15 पैकी 10 तरी तारखेला सोपल साहेबांनी फोन केलेले आहेत. काय झालं वकील साहेब, गेलते का, काय अडचण असली तर सांगा, पाण्याचा प्रश्न आहे, तुम्हाला बजेट काय असेल तुमचं ते पाठवा, ते बिलं वगैरे पाठवा. मी लाजायचो, मला फक्त जाण्याचे पैसे बाद झाले, मला फीची आवश्यकता नव्हती. साहेबांनी पहिल्यांदाच म्हणले होते बार्शी नगरपालिका आहे, काय पाहिजे असेल तर मी आहे म्हणले. मला कुठं अडचण आली नाही. ढेंगळे साहेब होते सीओ, त्यांनी सुद्धा ज्या ज्यावेळी मला गरज पडली त्या त्यावेळी बिलं पण दिले आणि त्यांना कधी कधी ॲफिडेव्हिट करावे लागायचे. तर बार्शीतल्या आपले नोटरी वगैरे असतात त्यांच्याकडे येऊन ॲफिडेव्हिटवर सह्या केल्या. आत्ताचे सीओ साहेब आहेत त्यांनी सुद्धा ॲफिडेव्हिट दिलेलं आहे. म्हणजे वेळोवेळी मला सहकार्य केले, कुठंही अडचण कुणीही आणलेली नाही.
MSEBच्या या गलतान कारभारामुळेच बार्शी शहराला जो गेल्या 10 ते 15 वर्षापासून पाणी पुरवठ्याचा त्रास आहे तो या कारणामुळेच होतोय असं आपल्याला वाटतं?
70% तरी हेच कारण आहे असं मला वाटतं. कारण नागोबाच्या वाडीपासून तिथं बसवायचा होता असं तिथं ठिकाण ठरलेलं आहे. जर ते असतं तर निश्चितच फुल प्रेशरनं पाणी आलं असतं ना. आम्ही सांगितलं ना, त्यांनी जे दुसरी लाईन टाकून दिली ती औद्योगिक वसाहतीवरनं केली, बुधवारी लाईट गेली की पाणी नाही. मग एक्सप्रेस फीडर का नाही बसवला तुम्ही? मुद्दा हा तिथे सुद्धा आला होता दिल्लीमध्ये की तुमची ते लाईन, ते म्हणायचे ते आम्ही ते टाकूनच दिले तिथं. मग मी तिथं युक्तिवाद असा केला की express feeder is not the product of the MSEB or Mahavitaran, it has to be purchased from somewhere else and it is your duty to install it. They show me the receipt from where you have brought it. हे तुमचं प्रॉडक्ट नाही आहे, एक्सप्रेस फीडर हे बसवायची जबाबदारी तुमची आहे, तुम्ही कुठनं तरी विकत आणायचं आहे. मग आम्ही पैसे भरल्यानंतर तुम्ही विकत कुठनं आणलंय का, ह्याची विचारणा दिल्लीमध्ये मी केली त्यांना, विरोधी वकिलांना.
माझा प्रश्न सोपल साहेबांना आहे.
त्यांचा मला नको, त्यांचा विचारा.
हा बोला बोला.
तीन प्रश्न होते.
हा,
एक्सप्रेस फीडरच्या बाबतीमधलं कोटेशन आणि प्रस्ताव महावितरणकडे दिल्यानंतर एक्सप्रेस फीडरच्या ऐवजी लिंक लाईन बसवण्यात आलेली आहे की बाब निदर्शनास केव्हा आली, हा एक प्रश्न होता. दुसरा मुद्दा असा होता की ह्या प्रकरणास संबंधित ह्या त्या काळातले जे महावितरणचे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाईच्या बाबतीत काही उहापोह आहे का? आयोगाने त्याच्या बाबतीमध्ये अधिकार आहेत का?
सांगतो. पहिला प्रश्न असा आहे की 2009 पर्यंतचा ही बाब पहिल्यांदा अविनाश शिंदे यांच्या निदर्शनाला आली आणि त्यांनी ही बाब सोपल साहेबांच्या आणि नगराध्यक्ष योगेश सोपल साहेबांच्या लक्षात आणून दिली आणि मग अक्कलकोटे वगैरे यांनी सगळ्यांनी मिळून ते गटनेते होते, त्यांनी त्याच्यावर ऍक्शन घ्यायचं ठरवलं. म्हणजे निदर्शनाला 2007 ते 9 ही बाब आपल्याच आली नव्हती. हे तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर. दुसरं म्हणजे ह्यांच्यावर ग्राहक मंच कारवाई दुसरी काही करू शकत नाही. आता मी सांगितलं की त्यांनी पैशाचं काय केलं ह्याची कारवाई आपण वेगळी करू शकतो अँटी करप्शनकडे वगैरे. आणि तिसरा काय म्हणाले?
तिसरा मुद्दा असा होता की आता 9 लाख रुपये त्यावेळेला भरले असं तुम्ही सांगितलं, तर आता त्याची किंमत 55 लाख रुपये झाली असं तुम्ही सांगितलं.
हो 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 हो.
तर मग आता एक्सप्रेस फीडर बसवण्याच्या बाबतीमध्ये जो काही सगळा याच्याबद्दल जो गॅप आहे तर तो म्हणजे तो भरावा लागणार
हां, आपल्याला आदेश असा मिळालेला आहे, की महावितरणने 30 दिवसाच्या आत एक्सप्रेस फीडर बसवावा. मग ते केवढ्याला झाला, आता वाढलेली किंमत बसवायची जबाबदारी त्यांची, आपला काही संबंध नाही. 55ला मिळू द्या नाही तर 35ला मिळू द्या, आपल्याला त्याच्याशी काही देणं घेणं नाही,
इम्प्लाइड मिनिंग असेल ते, परंतु आदेशामध्ये काय तसा उहापोह आहे का?
काय गरज नाही. तसं नसतंच ते. आदेश जो ग्राहक मंचाचा आहे सोलापूरचा तो कायम राहिलेला आहे. 30 दिवसाच्या आत एक्सप्रेस फीडर बसवा, त्याच्या स्पेसिफिक काहीच म्हणायची गरजच नाही.
त्या
तर त्याच्या कंटेम्पची कारवाई होते, जेलमध्ये बसवायची तर कारवाई आहे, एक्झिक्युशन आहे त्याचं, सक्त कारवाई.
त्यावेळेच्या अधिकाऱ्यावर होणार का आता?
त्यावेळी एक्झिक्युटिव्हवर काय कारवाई होणार का?
त्यावेळी
आपल्याला जो आदेश मिळाला आहे तो महावितरण कंपनीचा आहे. आता ही अंतर्गत बाब आहे त्यांची, त्यांच्या कुठल्या अधिकाऱ्याला जबाबदारी फिक्स करायची किंवा कुणी त्या पैशाचा अपहार केलाय का, त्या रकमेचं नेमकं काय झालं, हे त्यांचं अंतर्गत बाब आहे.
पण म्हणायचं खरं
आणि किंवा आपण अँटी करप्शन केल्यानंतर अँटी करप्शनवाले लागतील मागं त्यांच्या, लागणार आहे, मी नक्कीच आहे, मी स्वतः कंप्लेंट करणार आहे.
तुम्ही जसं सांगितलं की सर्व राजकीय पक्षांनी तुम्हाला सहकार्य केलं, नेत्यांनी सहकार्य केलं, पण समोरची जी पार्टी होती MSCB, त्यांनी कधी तुम्हाला असं हे प्रकरण मिटवण्यासाठी बोलवलं किंवा त्रास दिला असं काही घडलंय का?
हो. नाही, कधी तसं काही घडलं नाही. अनेक वेळा मुंबईतल्या तारखेला ते गाडेकर का कोण होते ना, ते तर आमच्या एका डब्यातच आम्ही असायचो कधी कधी.
काय
पण ते त्याचं कारण असं होतं की ही केस होती 2007ची, ज्यांनी पैसे घेतले ते लोकांच्या बदल्या झालेल्या असतील आणि फेस करायला जे येतात हे नवीन कंपनी आहे, त्यामुळे त्यांनी काय माझ्यावर तसं कुणी काही केलं नाही.
त्यांनी पण त्रास द्या. हो, तुम्हाला त्रास द्यायचं धाडस
एवढं सोपं पण नाही ना, म्हणजे माणूस बघूनच करतात ते करताना, एवढं सोपं नाही.
कशावर नाही, याच्यासाठीच मी तुम्हाला आमंत्रित केलं.
फक्त सगळ्यात शेवटी एवढंच म्हणेल की या सर्व विजयाचे श्रेय मी बार्शीतील माझ्या जनतेला आणि आपलं ग्रामदैवत भगवंताला देतो. आणि आपण सर्वांनी व्यवस्थित मला काय माझ्याकडनं शंका वगैरे विचारून समाधान करून घेतलं, वेळेवर आलात, धन्यवाद.
साहेब, एक प्रश्न होता, ह्याच्या दुसऱ्या रिलेटेड आहे.
सांगा.
बार्शीचं बस स्थानक खूप म्हणजे दयनीय अवस्था झालेली आहे. तर आपण त्याच्यासाठी परिवहन मंत्र्यांना एखादं पत्र किंवा त्यांना निवेदन द्यावं. खूप लोकांचे हाल होत आहेत तिथं.
देणार आहे.
सर, एक प्रश्न आहे, छोटासा प्रश्न आहे, पण एक जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. पाणी प्रश्न जसं तुम्ही जिव्हाळ्याचा मांडला तसाच प्रश्न आहे. पाणी हे अत्यावश्यक सेवेत असताना आज जर 15 वर्ष बार्शीकरांना तात्काळ चालू, त्यात कायद्यात तरतूद काय आहे काय जेणेकरून या पुरवठा केला नाही अशा अधिकाऱ्यांवर काय कारवाई होणार?
नगरपालिकेच्या का MSEB?
नगरपालिकेनं
नगरपालिकेच्या बाबतीत आपण कंझ्युमर होत नाही, नगरपालिकेचे आपण ग्राहक होत नाही, ते स्टेट आहे.
MSEB ना विद्युत पुरवठा करणं गरजेचं होतं ना, आणि पाणी पुरवठा अत्यावश्यक सेवेत येतो.
हा, MSEB वर 100
अत्यावश्यक सेवेसाठी आज 15 वर्ष जर झगडा लागला असेल नागरिकांना, तर त्यासाठी कायद्यात काय तरतूद आहे जेणेकरून त्याला पुढे असं पण भविष्यात हा प्रश्न निर्माण होऊ नये पुन्हा आणि कुणालाही कुठल्याही त्रास होऊ नये.
अगदी बरोबर आहे. मग हा जो कायदा आहे ग्राहक संरक्षण कायदा, ह्याच्यामध्ये नगरपालिका ही त्यांची कस्टमर आहे, ह्याचा आपल्याकडे पुरावा आहे. आपण दर महिन्याला बिल भरतो, नगरपालिका बिल भरते म्हणून ग्राहक झाली. आणि नगरपालिका हे टॅक्स पेयरचे पैसे तिथं भरत असते, त्यामुळं आपण सगळेच ग्राहक झालो. आपलं प्रतिनिधित्व नगरपालिका करते. मग जिथं जिथं काही त्रुटी असतील तिथं नगरपालिका सर्व जनतेच्या वतीने कुठल्याही बाबतीत ग्राहक मंचात केस दाखल करू शकते. मग तुम्ही सांगितलेला कुठलाही प्रश्न असू दे, लाईटच्या संदर्भातला, स्ट्रीट लाईट असतील, पोल असतील, कुजलेले पोल असतील, रस्त्यात उभे केलेले पोल असतील, कुठल्याही गोष्टी
त्याला जबाबदार आता जसं सरकारनं धरलेलं आहे की तुमच्या कायद्याअंतर्गत जर जबाबदार धरले ना MSEB ला, तसं MSEB वर पण कारवाई झाल्यानंतर त्याला कायद्यात तरतूद काय आहे की जेणेकरून नागरिकांना त्रास झाला त्याची भरपाई कशी होणार?
कायद्यात कसं अगदी बरोबर आहे. ही कंपनी आहे आता MSEBचं नाव बदलून महावितरण कंपनी केले. एकदा कंपनी म्हणल्यानंतर त्याच्या जबाबदाऱ्या कशा होतील? कंपनीला देणं लागल्यानंतर आता ही 55 लाख भरायचे म्हणल्यानंतर कंपनी हुडकून काढेल ना कोण ह्याला जबाबदार आहे, ते त्यांचा अंतर्गत भाग आहे. आपल्याला जो नुकसान भरपाई मिळणार किंवा आपण ऍक्शन घेणार ते कंपनीवरच घेणार, कधी व्यक्तीवर नाही. व्यक्ती शोधायची जबाबदारी त्यांची आहे.
कंपनीवर 420 गुन्हा दाखल होणार.
420चा संबंध नाही आहे,
मग फसवणूकच केली ना, एक फीडर बसवलं,
अँटी करप्शनमध्ये जाईल. आपण 420 म्हणून करू शकत नाही. ग्राहक मंचामध्ये न्याय मिळालेला आहे आपल्याला. आता दुसरी बाब राहिलेली काय, इतके दिवस का लावले? तर मी सांगितलं ह्युमन राईट्समध्ये एक जाणार आहोत आपण, कंपनीच्या विरोधात, व्यक्तीच्या नाही.
कंपनीनंच फ्रॉड केलं ना, कंपनीने कनेक्शन दिलंच नाही ना, तिथं ज्याची मागणी केली आपण त्याचा तो मिळालाच नाही ना कनेक्शन.
हो, करणार ना, दिलं नाही मान्य आहे, मग त्याच्यासाठीच करायला लागलो ना पुढची कार्यवाही आपण. ह्या पैशाचं काय केलं,
नागरिक पण जाऊ शकतात.
नागरिक सुद्धा जाऊ.